पुण्यातील Aspire Knowledge and Skill India Private Limited आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने मराठवाड्यातील तरुणांसाठी नांदेड विद्यापीठात मेगा जॉब फेअरचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्रातीलच नाही तर देशातील व परदेशातील नामांकित कंपन्यांमध्ये तरुणांना रोजगाराची संधी या निमित्ताने उपलब्ध झाली. Aspire Knowledge and Skill India Private लिमिटेडचे संचालक संजय गांधी यांच्या पुढाकाराने घेण्यात आलेल्या या जॉब फेअरमध्ये अनेक तरुणांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. विविध कंपन्यांच्या प्रतिनिधीसमोर आत्मविश्वासाने मुलाखती दिल्या. संजय गांधी यांच्या अचूक नियोजनामुळे शेकडो पदवीधर व बेरोजगार तरुणांना नामांकित कंपनीत नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्या. या जॉब फेअरमध्ये नांदेड विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर एम जी चासकर, प्रकुलगुरू यांच्यासह शिक्षण क्षेत्रातील मान्यवर सहभागी झाले.